नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शासनाच्या चुकीच्या जमीन धोरणामुळे शेतकरी अडचणीत, शिवसेना व काँग्रेस नेत्यांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार. विदर्भ मराठवाड्यात आज विजासह पावसाची शक्यता. नोंदणीकृत धान उत्पादक शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत. मराठवाड्यातील पाणीसाठा सहासष्ट पॉईंट तेवीस टक्क्यांवर. बीड, जालना जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक. सांगली जिल्ह्यात चौदा हजार हेक्टरवर ऊसाची लागवड. सांगली जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये होतोय सौर ऊर्जावर वीज निर्मिती. नांदेडला ज्वारी, उडीद, मुगाच्या पेरणीत यंदाही घट. नांदेड, लोहा, मुखेड, अर्धापूरमध्ये जोरदार पाऊस. पीक विम्याची भरपाई थेट आज खात्यात येणार. दोन हजार बावीस ते रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसची भरपाई मिळणार. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीसपासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही. तसेच खरीप दोन हजार चोवीसमधील वेगवेगळ्या ट्रिगरमधील भरपाई अद्याप थकीत आहे. रब्बीची भरपाई शेतकऱ्यांना अद्याप देण्यात आलेली नाही. मात्र आता आज सोमवारी दुपारी दोन वाजेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात ही सर्व भरपाई जमा केली जाणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.